नारायणगाव तालुका जुन्नर येथील श्री मुक्ताबाई देवी मंदिरात नवरात्रोत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे पहाटे 5 वाजता व सायंकाळी 7 वाजता सुरू होणाऱ्या महाआरतीला हजारो महिला भगिनी तसेच अबालवृद्ध देवीचे भक्त दर्शनासाठी येत आहेत. या निमित्ताने श्री मुक्ताबाई व काळोबा देवस्थान ट्रस्ट नारायणगाव, ग्रामपंचायत नारायणगाव यांच्या वतीने दर्शनासाठी विविध सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. नारायणगाव महाविद्यालयाच्या वतीने NSSचे विद्यार्थी तसेच नारायणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी, राज्य राखीव पोलीस दलाचे कर्मचारी, होमगार्ड मंदिर परिसरात बंदोबस्तासह भाविकांच्या दर्शनासाठी योग्य रांगांचे नियोजन सोप्या पद्धतीने करत आहेत. त्याचप्रमाणे नारायणगावातील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, महासूर्योदय मित्रमंडळ, वारुवाडी येथील शिवनेर मित्रमंडळ, पेटाळी नारायणगाव येथील कुलस्वामिनी मित्रमंडळ तसेच वारुळवाडी, आनंदवाडी येथे विविध गृहनिर्माण सोसायटींमध्ये नवरात्रोत्सवानिमित्त दांडिया रास, गरबा तसेच विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. मागील 2 वर्षात कोरोनामुळे नवरात्रोत्सव साजरा न झाल्यामुळे यावर्षी नवरात्र उत्सव जोरदार साजरा होत आहे. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी.